लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला असून लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी आदर्श आचारसंहिता अंमलबजावणीबाबत पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघ निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा जायभाये धुळे यांनी आज पत्रकार परिषद घेतली. दरम्यान ही लोकसभा निवडणूक प्रक्रिया कधी सुरू होईल याबाबत त्यांनी सविस्तर माहिती दिली.
पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी मी निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा साहेब आहे, माझी नियुक्ती झालेली आहे आणि या मतदारसंघासाठी आणि सार्वत्रिक निवडणुकीसाठी दिनांक सोळा मार्च रोजीपासूनच आदर्श आचारसंहिता अंमलात आलेली आहे. लोकसभा निवडणूक या पंचवीस ठाण्यासाठी आपला मतदान हे पाचव्या टप्प्यामध्ये होणार आहे. पाचव्या टप्प्यासाठीचा जो काही कार्यक्रम आहे ते निवडणुकीच्या अधिसूचना सव्वीस एप्रिल रोजी प्रसिद्ध होणार नसून असून चार जूनला मतमोजणी होणार आहे. मधल्या काळामध्ये नॉमिनेशन, नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा दिनांक, त्याचे तपशील प्रेसमध्ये मी आत्ताच दिले. त्यामुळे चार जून रोजी आपली ही निवडणूक प्रक्रिया संपुष्टात येईल. त्यासाठी आदर्श आचारसंहिते संहितेचा अंमलबजावणी होण्यासाठी प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे flying squad, S S T या टीम्स ॲक्टिवेट झालेल्या असून आदर्श आचारसंहिता राबवण्यासाठी आवश्यक ती कारवाई ती लोक करतात. त्यासाठी इलेक्शन कमिशननी व्हेरियस ऑनलाईन ॲप्लिकेशन्स देखील उपलब्ध करून दिलेले आहेत. तर त्या ऑनलाईन ॲप्लिकेशन्स तसेच कंट्रोल रूमच्या माध्यमातून देखील आम्ही नागरिकांची जी काही तक्रार असतील किंवा त्यांना काही फॅसिलिटेशन हवं असेल तर ते आम्ही करून देण्याचा प्रयत्न करत आहोत.
आपला भारत या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा. तसेच आपल्याला या विषयावर काय वाटते त्याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.